आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ज्ञानदेवी विद्यालयात संत गाडगेबाबा महाराज यांची पुण्यतिथी उत्साहात साजरी. स्वच्छतेची शिकवण देऊन कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणारे संत म्हणजे गाडगे महाराज होय. मानवतेचे खरे परोपकारी, सामाजिक समरसतेचे मूर्त स्वरूप म्हणजेच गाडगे महाराज. गाडगेबाबा महाराष्ट्रातील राज्यातील एक कीर्तनकार संत आणि समाजसुधारक होते. त्यांनी स्वेच्छेने गरीब राहणी स्वीकारली. ते सामाजिक न्याय देण्यासाठी विविध गावांना भटकत असत. गाडगे महाराजांनी सामाजिक न्याय, सुधारणा आणि स्वच्छता या विषयात जास्त रुची होती. 20व्या शतकातील समाजसुधारक आंदोलनामध्ये ज्या महापुरुषांचा सहभाग आहे, त्यापैकी एक महत्त्वाचे नाव गाडगेबाबा. माहित Mona Education and Welfare Society Satana संचालित ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले प्राथमिक माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज मुंजवाड येथील विद्यालयात आज संत गाडगेबाबा महाराज यांची पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून डॉक्टर दौलत गांगुर्डे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमासाठी सरचिटणीस संजना गांगुर्डे, उपाध्यक्ष डॉक्टर भूषण गांगुर्डे, संचालिका तृप्ती गांगुर्डे, मुख्याध्यापिका RN Shinde ई मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. शिक्षिका मीरा निकम यांनी आपल्या प्रास्ताविकात राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या जीवनकार्याची ओळख करून दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल गवडी यांनी केले. यावेळी विद्यालयाचे शिक्षक हर्षल पाटील, रोहित देवरे, पराग भामरे, चेतन पगारे, अर्चना बहिरम, निखिल पवार, अमोल गवडी, राणी प्रबत, योगेश्वरी बागुल, रुपाली शेवाडे, राजकुमारी अहिरे, हर्षाली पवार, पूनम सोनवणे, छाया सूर्यवंशी, सुरेखा दळवी, सारिका केंग, जयश्री शिंदे इत्यादी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी दीपक पवार.